नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आज आजचा व्हिडिओ असा आहे की आम्ही आता निघालेलो आहेत घरी जाण्यासाठी. तर आमचा प्रवास कसा होणार ते बॉम्बे मॅक्सी ब्लॉगला सपोर्ट करा. तर चला चालू करूया. आमचा प्रवास इथून आता सुरू झालेला आहे घरी जाण्यासाठी. आता इथून आम्ही म्हापसा बाजारातून निघालेलो आहोत. बघा कशा लाईनशी बशी लागलेल्या असतात. बघा, आम्ही आता निघालेलो आहोत. आम्हाला जाताना अजून पावणे पावणा तास लागेल जाण्यासाठी. म्हणजे पणजी या साईडला आहे, बघा तुम्ही दाखवतोय. आता सहा वाजायला आठ मिनटे आहेत आणि आमची आठची गाडी आहे. तर आठच्या गाडीमध्ये आम्ही जाणार आहोत. तर मित्रांनो, किवीम स्टेशनावरती आम्ही आता जात आहोत. आता पंधरा मिनटं बाकी आहेत आणि आता बसमध्ये आम्ही आहोत. तर मित्रांनो, किवीम स्टेशन आलेलं आहे आणि आता मी उत आम्ही उतरणार आहोत. असे गाड्या लागलेल्या असतात तुम्हाला, अशा गाड्या लागलेल्या असतात. तर आता बसमधून सामान काढत आहेत आणि ही पण एक बस आली आमचीच आणि दुसरी एक बस यायची बाकी आहे. बस सामान
माहिती बॅग ठेव ना.
अशाकडे टॅक्स्या लागलेल्या असतात. वेटिंगसाठी बसले बसण्यासाठी सोफे आहेत, इकडे सोफे लावलेले आहेत.
सर्व सामान आलेलं आहे इकडे. टीव्ही प्लॅटफॉर्मवरती आम्ही आलेलो आहोत आणि ट्रेनची वाट बघत आहोत. सर्वजण ट्रेनची वाट बघत आहेत. आठची ट्रेन आहे आणि आता वाजलेले आहेत सात वाजून चार मिनिटे. अजून एक तास वेटिंग. आणि ही गाडी दादरला जाणार आहे, दादर स्टॉप लास्ट. तर मित्रांनो, आता ट्रेनचा टाईम झालेला आहे. आता किती तीन घंट्याच्या नंतर वेटिंगमध्ये होतो आणि आता ट्रेन आलेली आहे. ट्रेन आमची आलेली आहे आता. तर मित्रांनो, आम्ही आता गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि हे आमचे माणसं इकडे बसलेले आहेत. आणि परत एकदा आम्ही परत चाललोय आता घरी. आणि आता सव्वा आठ वाजलेले आहेत आणि सव्वा आठ वाजलेले आहेत आता. आणि आम्ही सहा नाही तर सात वाजता तिकडे पोचणार आहोत सकाळी. मित्रांनो, आता रात्र झालेली आहे आणि आम्ही सर्व झोपलेले आहोत. बघा, खाली पण सर्व झोपलेले आहेत, या साईडला पण सर्व झोपलेले आहेत. आता सकाळी भेटू आपण. तर good night, good morning.
Good morning.
आम्ही सर्वजण आता जात आहोत, उतरत आहोत आता दादरला.
Bye bye.
तर मित्रांनो, आता आम्ही दादरला उतरलेलो आहोत. सर्व माणसं
गोरेगाव लागतात लय.
उतरलेली आहेत.
आता इथून आम्ही जाणार आहोत. आम्ही पश्चिम रेल्वेमध्ये जाणार आता आणि तिथून मग भाईंदरला जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही भाईंदरला उतरणार आहोत. आमची माणसं सर्व आता उतरणार आहेत सर्वजण. आता भाईंदर येणार आहे. रिक्षा आहे. चला चला, आता आम्ही इथे
डॅडी डॅडीला डॅडीचे मेरे डॅडीचे.
आम्ही भाईंदरला पोचलेलो आहोत. मी आमची त्या साईडला रिक्षा वाट बघत आहे, कारण फोन करून बोलवलेलं आहे त्यांना. दोन रिक्षा सांगितलेल्या होत्या. तर आम्ही आता रिक्षामध्ये बसत आहोत. हा ही पण रिक्षा आता केलेली आहे. हा माझा भाऊ आहे हा. भाईंदर स्टेशनला आलेलो आहोत आणि आम्ही चाललो आहे घरी. माझा भाऊ आहे.
मामाने घेतलं.
हम अभी जा रहे हैं रिक्षे में बैठ के. रिक्षामध्ये बसून जात आहोत आम्ही. आता डोंबिवलीला आलेलो आहोत. तर मित्रांनो, एकदाचे घरा पोचलेलो आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला असेल ना, तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. असेच व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे मी. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.